लोणीकर साहेब बोला.
मिनिटं घेतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की या मल्टी स्टेट ज्ञानराधा सोसायटीमध्ये सहा लाख लोकांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, तेवीस टक्के व्याजदर देणार. आणि म्हणून पहिल्यांदा मी मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन याच्यामुळं करतो की मागच्या अधिवेशनात ही लक्षवेधी आली, मुख्यमंत्री महोदयांनी कारवाई केली, हे संचालक मंडळ जेलमध्ये आहे, त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना जन्मठेपेची शिक्षा होईल, फाशीची शिक्षा होईल, काय व्हायचं तर होईल. पण मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ज्या गरीब लोकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले, सोनं गहाण ठेवलं, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे ठेवले, आईवडिलांच्या दवाखान्यासाठी बचत केली, अशा सहा लाख लोकांची फसवणूक केलेली आहे. यांची जी प्रॉपर्टी जप्त केलेली आहे ही तात्काळ लिलाव करून कायद्याच्या चौकटीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे छोटे खातेदार आहेत, गरीब आहेत, विधवा महिला आहेत, शेतकरी आहेत, या सर्व लोकांचे पैसे देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुढाकार घेतलेलाच आहे. आणि आम्हाला आशा आहे की महाराष्ट्रातल्या सहा लाख लोकांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब न्याय देतील.
नक्की नक्की न्याय देण्यात येईल.